नमस्कार मित्रांनो, Cast Master ultimate फिशिंगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आजचा व्हिडिओ आपला कोणत्या टॉपिकवर आहे किंवा आपण कोणत्या विषयावरती डिस्कस करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर मित्रांनो, आता पावसाळा जवळजवळ संपत आला आहे आणि तुम्हाला माहितीच आहे की पावसाळा जसं जसं पाऊस जसं कमी होतो, पावसाळा कमी होतो आणि समुद्र शांत व्हायला सुरू होतो, तसं आपली फिशिंग सगळ्या अँगलर मित्रांची सुरू होते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये नवीन जे आपले अँगलर मित्र असणार आहेत किंवा जे होतकरू अँगलर्स आहेत त्यांना कदाचित या व्हिडिओचा जास्त फायदा होऊ शकतो, त्यासाठी मी हा व्हिडिओ स्पेशली बनवतोय. आणि याच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की जे tica hyena म्हणून जे रील आहे hyenahn50, आपण ह्या रीलविषयी आज बऱ्यापैकी माहिती बघणार आहे. कारण हे रील जवळजवळ मी वर्षभर वापरतोय आणि त्याचं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण पुढे फुटेजमध्ये काही दाखवतो. तर मित्रांनो, आज आपण या जबरदस्त आणि powerful एक रीलविषयी माहिती बघणार आहे. माहिती म्हणण्यापेक्षा आपण थोडक्यात त्याचा review बघणार आहे आणि हा review एकदम जेन्युइन असणार आहे मित्रांनो. त्याचं कारण असं आहे की मी हे रील स्वतः वर्षभर वापरले आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला त्याचा review देणार आहे. ज्यांच्याकडून मला हे रील आलं होतं टीकाकडून, तर मी टीकालाही आतापर्यंत त्याचा review दिला नव्हता आणि आता मी त्याचा review देणार आहे. त्याचं कारण असं आहे की बरेचदा तुम्ही रिव्ह्यूजचे व्हिडिओ बघितले असतील तर त्याच्यामध्ये काय होतं, नवीन रील येते, बॉक्समधून काढली जाते, बघितले जातं, बॉक्सवरचे त्या रीलचे सगळे स्पेसिफिकेशन बघितले जातात आणि तुम्हाला सांगितले जातात की या रीलमध्ये हे आहे, ते आहे, असं आहे, तसं आहे, सगळं काही सांगितलं जातं. आपण जेव्हा नवीन असतो आपल्याला सगळ्याच गोष्टी या समजतही नसतात. तर मला काय म्हणायचं आहे की एखादं रील खरोखर चांगलं आहे का किंवा नाही हे आपण बघून नंतर review दिला तर तुम्हाला वाटतं जास्ती चांगला राहील सगळ्यांसाठी. आणि मी तेच केलंय की रील आल्यानंतर पहिलं मी तो स्वतः वापरलाय, त्याचं हवं तसं रफ वापर केलाय, मी साधारण वर्षभर वापरले, तुम्ही पाहू शकता त्याचा स्मूथनेस किती आहे अजून आणि रील कसं आहे. तर रोज म्हणजे त्याचा बरेचदा वापर करून देखील रील एवढं स्मूथ आहे, व्यवस्थित आहे आणि त्याच्यावर खूप चांगले कॅचेसही केलेत. तर बघूया आपण पुढे review मध्ये. तर मित्रांनो, हे आपलं tica hyena hyenahn50 हे रील आहे. हे पूर्णपणे ग्राफाईट बॉडी असणारे, हिचं थोडंसं वजन थोडं जास्त आहे, मुळात वजन साधारण हिचं 700 ग्रॅमपर्यंत आहे आणि दिसायला तरीसुद्धा ही रील खूप ॲट्रॅक्टिव्ह आहे. हिचं जे ब्रँडिंग केलेलं आहे, टीकाचं जे सिम्बॉल आहे, लोगो दिलेला आहे तिच्यावरती त्या रीलचा, तर ते ब्रँडिंग आणि लोगो हे त्याच्यामुळे देखील रील खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसते. रील मित्रांनो वॉटरप्रूफ बनवलं आहे, तसं त्यांनी मेन्शनही केलं आहे आणि मी आता वर्षभर वापरलं, त्यामध्ये मलाही जाणवलं की तिला आत्तापर्यंत काय पाणी जाऊन कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम आलेला नाही. आपण पाहू शकतो रीलच्या मागील बाजूस तिला अँटी रिव्हर्सचं बटन देखील दिलेलं आहे. एकंदरीत रील पाहिला आपण तर खूप छान अट्रॅक्टिव्ह आणि powerful आहे. रीलचा आपण जो हँडल पाहिला तर त्याचा नॉब जो आहे तो पॉवर युवा नॉब आहे.
ज्याच्यामुळे आपल्याला ग्रीप चांगली भेटते. आणि जो हँडल दिला आहे तो पूर्णपणे ॲल्युमिनियमपासून बनलेला आहे आणि तो ब्लॅक कोटेड आहे, त्याच्यामुळे तोही अट्रॅक्टिव्ह दिसतो आणि मजबूत देखील आहे. त्याच्यामुळे आपल्याला फिशिंग करताना रिलिंग करणं एकदम सोपं जाणार आहे. दुसरं गोष्ट मित्रांनो, आपण पाहू शकतो हिचा बेलार्म किती थिक आहे. बेलार्म देखील खूप powerful दिलेला आहे हिचा. आणि सोबतच तिचा स्पूल देखील आपण पाहू शकतो, स्पूल किती डीप दिलेला आहे. स्पूल हिचा डीप असल्यामुळे याचा एक आपल्याला फायदा होणार आहे. या रीलमध्ये साधारण अंदाजे आपण पाहिलं तर एक 0.40 mmची जी लाईन असते ती साधारण 320 मीटरपर्यंत लाईन हिच्यामध्ये बसते. 0.35 mm लाईन जर आपण वापरली तर याच्यामध्ये 420 मीटर मित्रांनो लाईन बसते. म्हणजे ही लाईन म्हणजे खूपच जास्त झाली. आपण त्यामुळे याच्यावर trolling, popping सगळं आरामात करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची आणि अट्रॅक्शनची जी गोष्ट असते ती म्हणजे ड्रॅग साऊंड. आपण मित्रांनो पाहू शकता या रीलचा ड्रॅग साऊंड किती powerful आहे. तर त्याच्यामुळे fish कॅच झाल्यानंतर जो ड्रॅग साऊंड येतो एकदम जबरदस्त असतो आणि तो आपल्याला कॅचचा पूर्णपणे आपल्याला व्यवस्थित आणि मनमुराद एकदम फील घेता येतो. माझी स्वतःची पण आवड अशी आहे की मला ड्रॅग साऊंड जर चांगला असेल तर मला रील मनापासून आवडतात त्या, त्यामुळे मी पण जास्त करून ड्रॅग साऊंडच बघतो. आणि त्यात आणखी ॲडिशनल गोष्ट म्हणजे हिचा हा इवा नॉब जो आहे तो सुद्धा किती फ्री आहे बघा. सोबतच आपण रीलचा बेलार्म आणि हे बघितलं, लाईन रोलर जर का पाहिला तर तोही खूप मजबूत दिलेला आहे मित्रांनो. रीलचा बेलार्म रोटर जे आहे ते कम्प्युटर बॅलन्स असल्यामुळं लाईन ले पण त्याचा खूप व्यवस्थित आणि छान येतो मित्रांनो. आणि आता आपण मित्रांनो बघतोय लाईव्ह ह्या रीलचा परफॉर्मन्स कसा आहे. उजोचा तांडव रॉड आहे आणि त्याच्यासोबत आपण हे रील अटॅच केलं आहे, टिकाचं hyena रील. आणि तुम्ही बघताच आहे कॅच, मोठा कॅच आहे हा आणि कॅचचा फील कसा घेता येतोय, ड्रॅगचा आवाजसुद्धा तुम्ही बघा, माशाचं कंट्रोल करण्याचं हे बघा, म्हणजे रील कसं कंट्रोल करते, एकदम परफेक्ट आहे, काही प्रॉब्लेम येत नाही आहे. रील फ्रेश वॉटर, सॉल्ट वॉटरमध्ये दोन्हीकडे आपण वापरू शकतो. कार्प फिशिंगसाठी सुद्धा जेवढी लाईनची आवश्यकता असते आणि लॉंग कास्टची आवश्यकता असते त्या पद्धतीने हा स्पूल डिझाईन केलेला आहे. त्यामुळे आपल्याला या दोन्ही प्रकारच्या फिशिंगमध्ये याचा वापर होणार आहे. आणि सगळ्यांची जी आवड असते मित्रांनो, ड्रॅग साऊंड प्रत्येक अँगलरला वाटत असतं, तो हा ड्रॅग साऊंड तुम्ही ऐका कसा येतोय. ॲक्च्युली पाण्याचा करंट जास्त असल्यामुळे त्या करंटबरोबर मासा पळतोय. मोठी साईजची barramundi आहे, तुम्हाला दिसेलच थोड्या वेळाने. पण त्यालासुद्धा कसं त्या एवढ्या करंटमध्ये सुद्धा प्रॉपर कंट्रोल होतंय बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं रीलबरोबर तांडव रॉडसुद्धा, त्याच्यावरचा जो फील आहे, आहा, तुम्ही फक्त हा फील एकदा घेऊन बघा, अनुभवल्यानंतर तुम्हाला कळेल. मी सांगून उपयोगाचं नाही, प्रत्येक काही गोष्टी स्वतः अनुभवणे गरजेच्या असतात.
तर ओव्हरऑल या रीलबद्दल मी सांगेन मित्रांनो, तुम्ही जर का कमी खर्चामध्ये किंवा कमी बजेटमध्ये जर का चांगलं रील तुम्हाला रेग्युलर spinning popping साठी, लाईट popping साठी किंवा trolling साठी जर का तुम्ही घेऊ इच्छित आहे, बजेट कमी आहे, तर हे एक best ऑप्शन आहे. बिंदास तुम्ही हे रील घेऊ शकताय आणि तुमचा जो मोठ्यात मोठे कॅच करण्याचं हे आहे, स्वप्न असतं प्रत्येक अँगलरचं, ते तुम्ही पूर्ण करू शकताय.